नानापेठेत झालेल्या हत्ये प्रकरणातील आरोपींना आज माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात आलं होतं. या संदर्भात आरोपींकडून ॲडव्होकेट मिथुन चव्हाण आणि ॲडव्होकेट प्रशांत पवार यांनी युक्तिवाद केला, न्यायालयासमोर आपली बाजू मांडली आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आरोपीचे वकील ॲडव्होकेट मिथुन चव्हाण आपल्यासोबत आहेत. जाणून घेऊया त्यांच्याकडून संपूर्ण माहिती. काल जी घटना घडली आणि त्याच्यामध्ये एकाचा मृत्यू झालेला आहे. आज त्या आरोपींना कोर्टात हजर केलं, तर काय युक्तिवाद झाला, काय घडलं आज?
तसं बघितलं गेलं तर एक तारखेला जो जी घटना घडली होती तर नानापेठेमध्ये गोविंदन कोमकर या व्यक्तीचा खून झाला असल्यामुळं त्याच्यामध्ये समर्थ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला आहे आणि तीनशे दोननुसार गुन्हा दाखल करून त्याच्यामध्ये सध्या तपास चालू आहे. त्या गुन्ह्यामध्ये फिर्यादसुद्धा दाखल केलेली आहे आणि त्या फिर्यादीच्या अनुषंगाने दोन आरोपीसुद्धा अटक केले होते. तर ते दोन आरोपी आज मेहरबान कोर्टा न्यायालयासमोर हजर केले होते पोलिसांनी. तर त्यामध्ये पोलिसांनी काही ह्याच्यामध्ये तपास करण्याकरता पोलिसांनी त्याच्यामध्ये पोलीस कस्टडीची मागणी केली होती. तर सात दिवस पोलिसांनी कस्टडीची मागणी केली होती. तर त्याच्यावर आम्ही योग्य युक्तिवाद करून की त्याच्यामध्ये सर्व प आरोपी जे दोन आरोपी जे अटक होते तर त्याच्यामध्ये त्यांना चोवीस तासपर्यंत त्यांना पोलीस कस्टडीमध्ये असल्यामुळं त्यांच्याकडनं जी काही इन्फॉर्मेशन ही होती ती पोलिसांना प्राप्त झालेली आहे. तर त्यासाठी अजून त्यांना पोलीस कस्टडीमध्ये ठेवण्यासारखं असं त्यांच्याकडं योग्य कारण नसल्यामुळं मेहरबान न्यायालयाने त्यांना चार दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे.
काय काय युक्तिवाद झाला, जसं त्याच्यामध्ये एक लक्ष्मी आंदेकर जे माजी नगरसेविका आहेत त्यांचं पण नाव त्याच्यात आरोपी म्हणून ॲड केलेलं आहे आणि ते इच्छुक उमेदवार आहे, तर त्या अनुषंगाने आपण काही युक्तिवाद केला आहे का त्यांच्या?
नाही, त्याच्यामध्ये मूळ फिर्यादीमध्ये लक्ष्मीताई आंदेकर आणि शिवम आंदेकर या दोघांची नावे फिर्यादीने घेतलेली असून सदरची फिर्याद ही एक त्यांचेच नातेवाईक आहेत, बाकी कोण नाही, बाहेरचे कोण नाही आहेत, त्यांचेच नातेवाईक आहेत. आणि दुसरं हे हा फक्त एक सूड घेण्याच्या दृष्टिकोनाने म्हणजे त्यांची जी राजकारणी पार्श्वभूमी आहे, आज त्यांनी जे कार्यक्रम केलेले आहेत किंवा ते सक्षम कार्यकर्ते आहेत आणि एक सक्षम नगरसेवक असल्यामुळे तर त्यांनी त्यांची जी कारकीर्द ही मालिन करण्याकरता त्यांचं हे नाव घेण्यात आलेले आहे त्या त- तक्रारीमध्ये.
पूर्वी माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची हत्या करण्यात आली होती. त्या हत्येचा बदला घेण्याच्या उद्देशाने हे केलेलं आहे. याच्यावर आपलं काय मत?
कसं आहे, आता सध्या तर जो बदल्या का बदला जे चालू आहे तर आपण ते तसं सांगता येणार नाही, कारण की आता पोलीस तपास चालू आहे, न्यायालयीन प्रकरणामध्ये ते जे आहेत मॅटर चालू आहेत. दुसरी गोष्ट, जो परवाचा जो खून झाला त्या खून संदर्भात जी ती आहे, जी फिर्यादी आहे ती त्यांच्याच घरातली जे आरोपी आहेत बंडू अण्णा आंदेकर त्यांची मुलगी आहे आणि त्यामुळं त्यांनी ती एक सिव्हिल भांडणं असल्यामुळं सदरचा एक द्वेष मनात धरून ती फिर्याद दाखल केलेली आहे, असं युक्तिवाद आम्ही कोर्टासमोर केलेलं आहे.
किती तारखेपर्यंत माननीय न्यायालयाने त्यांना कस्टडी दिलेली आहे?
सदर जे आरोपी आहे, आम्ही जो आमचा युक्ती युक्तिवाद ग्राह्य धरून सदर न्यायालयांनी, मेहरबान न्यायालयांनी त्यांना बारा तारखेपर्यंत रिमांड म्हणजे पोलीस कस्टडी दिलेली आहे.
टोटल किती आरोपी याच्यामध्ये आहे?
सदर फिर्यादीमध्ये साधारण अकरा आरोपी घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये बहुतेक आंदेकर कुटुंबाचेच लोक घेतलेले आहेत. त्यामध्ये दोन माजी नगरसेवक आहेत आणि आत्ताचे जे इच्छुक नगरसेवक आहेत शिवम आंदेकर यांचंही सुद्धा नाव त्यांच्यामध्ये गोवण्यात आलेले आहे.
आणि असं चर्चा आहे की याच्यामध्ये अग्निशस्त्र, पिस्तूल वगैरे जे हत्यार ते पुरवलेले टिपू टिपू पठाण टोळीतील काही लोकांचा याच्यामध्ये नावाची चर्चा आहे.
नाही, तसं सांगता येत नाही, परंतु या सध्याच्या फिर्यादीमध्ये तसं काही निष्पन्न झालेलं नाही आहे, परंतु तपास चालू आहे. ज्यावेळेस ते येईल तपासामध्ये त्यावेळेस आम्ही आमचा डिफेन्स आम्ही मांडू ना त्यावेळेस.
यशस्वी उद्योजकांची गाथा, काय होते त्यांच्या यशाचे रहस्य, काय होते त्यांच्या उद्योग जीवनातील अडचणी, कसे केले त्यांनी त्यावर मात. लवकरच घेऊन येत आहोत ॲपेक्स मीडिया प्रस्तुत मी उद्योजक, फक्त मी मराठीवर.